हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण सगळेही वाचलं असेल कालचे बातमीपत्रात म्हणा किंवा इवन सोशल मीडियावर म्हणा, वीस हजार भारतीय विद्यार्थी कॅनडातनं गायब आहेत. मला तर एकदम असं खूप बेचैन वाटलं. मग मी सर्च करायला लागले, काय झालं असेल ह्या मुलांचं अमुक. मला का नाही, मला कोणाचंही असू देत, ओळखीचं नसलं तरी कोणाचंही असं झालं की मला वाटते यो आईवडिलांचं काय होत असेल असं. मला आधी आईवडिलांचे चेहरे डोळेसमोर येतात. म्हणताना मी त्याच्याबद्दल थोडंसं रिसर्च केलं. मग म्हटलं ते रिसर्चमधनं काय काय आलं हे आपल्याला सांगावं. पहिलं म्हणजे बिलकुल काळजी करू नका, चिंता करू नका. तुमची मुलं जगाचे पाठीवर कुठेतरी व्यवस्थित आहेत. त्यामुळे हे खूप लोक घाबरवतात, हे करतात, त्यामुळे बिलकुल घाबरू नका, काही चिंता करू नका. तुमची मुलं सुखरूप आहेत. आता हे कशामुळे झालं, ती कुठे गेली असतील, काय काय मला हे तर आढळलं हे सांगते. पहिलं म्हणजे आपले इंडियन्सांना का नाही फॉरेनमधलं म्हणजे सगळ्यात चांगलं, फॉरेनमधलं एकदम चांगलं आहे, इंडियातलं काही नाही असं आपलं आहे. आपल्या इंडियात सुद्धा शिक्षण चांगलं आहे सगळं. आणि आज तरी इन इंटरनेटमुळे तुम्ही जगातला कुठलाही कुठेही कोपऱ्यात बसून शिकू शकता. त्याच्यासाठी काही तुम्ही सगळं आपलं देश बीस सगळं सोडून तिथे जायला पाहिजे असं नाहीये. हे आधी आपण लक्ष द्यायला पाहिजे. आपल्याला वाटतंय ओके हां कॅनडात गेला, मग इवन I वडील आपलं घरदार शेती विकून तरी मुलाला फायनान्स करतात, जा तिथे शिकून ये. नो डाऊट त्यांची इच्छा चांगली असते, फॉरेनमध्ये शिकलं की चांगली नोकरी मिळेल, आपले मुलाचं चांगलं होईल असं असते. पण जरा वास्तवाची जाणीव पाहिजे. मला वाचनात असं निदर्शनास आलं, कितीतरी कॉलेजेस तिथे अस्तित्वातच नाहीत जिथे ह्या मुलांनी ॲडमिशन घेतलेली आहे. तिथे गेल्यावर त्यांना सगळं कळलं. आणि हे सगळ्याला कारण आहेत एजंट्स. हे एजंट लोक तुम्हाला नेऊन करतो, अमुक करतो, राहण्याची व्यवस्था करतो, तिथे सगळी व्यवस्था करतो असं म्हणतात, गोड बोलतात, तुमच्याकडनं भरपूर पैसे काढतात, त्यांचं काम झालं.
आणि कॅनडात का जायचं म्हणजे कॅनडात इझिली तुम्ही तिथे शिकायला गेलात की इझिली व्हिसा मिळतो तुम्हाला, काही प्रॉब्लेम येत नाही. काही ठराविक तुम्ही अमुक कॉलेजमध्ये मी शिकणार मग तिथे ॲडमिशन घेतलात की आपोआप व्हिसा, कॅनडाचा व्हिसा मिळतो, म्हणून canada चॉईस करतात. पण ॲक्च्युअली गेल्यावर त्यांना कळते काय आपण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघितलं होतं किंवा काय सांगितलं होतं. ॲडव्हर्टाईजमध्ये सांगतात सगळं, तुमचं शिक्षण झाल्यावर तुम्हाला अगदी हाई पगाराची नोकरी मिळते अमुक, तर सगळं वाचून आपण वास्तवाचं काही किंवा तिथे असणारे आता तर कितीतरी लोक आपले तिकडे आहेत, ईमेल करा कोणाशी तरी बोला, सगळं कळतंय हो, काही अवघड नाहीये, सोपं झालंय जग. पण नुसतं डोळे मिटून आपल्या मुलांना पाठवू नका असं. आणि तिथे गेल्यावर ही कितीतरी मुलं, आता शिक्षण तर नाही, सगळं दाखवलेलं आहे, ते स्वप्नच आहे. काही कॉलेजेस असल्या तरी तिथे काही तसं तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दाखवलं होतं तसं नाही आहे, महाग आहे सगळं. मग कुठेतरी ऑड जॉब कस करायला लागतात का, म्हणजे घरी पण ते बोलू शकत नाही का, त्यांना माहीत आहे आई वडिलांनी आपले किती कर्ज केले, शेती विकली आहे किंवा काही कष्टांना पैसे उभे केले तर माहीत आहे त्यांना. त्यामुळे तिथे गेल्यावर त्यांना तर कॉलेजच नाही आहे तिथे, कॉलेज इटसेल्फ डझंट एक्झिस्ट हे बघितल्यावर त्यांना काही करायचं कळत नाही हो मुलांना. आई वडिलांना तर सांगितलं की त्यांना शॉक बसेल, त्यांना कशाला सांगायचं, म्हणून मुलं काय करतात तिथे काहीतरी काम करायला लागतात. हेतली किती तरी मुलं डंकी रूटना अमेरिकेत सुद्धा गेलेली आहेत, ती येतील आता का म्हणजे अमेरिकेतनं सारखा हे स्पॉट करून इलिगल इमिग्रेट्सना हे करून त्यांना डंप करणं चाललेलं आहे, त्यांना सगळ्यांना घरी पाठवायची व्यवस्था चालू आहे. त्यामुळे अमेरिकेत असले तरी ते व्यवस्थित येतील, काळजी करायचं कारण नाहीये. पण आपण जरा सजग व्हायला पाहिजे. कोणी एजंट म्हणाला आपल्याकडे पैसे आहेत म्हणून पैसे दिलं, मुलाला पाठवलं, हे बरोबर आहे का? नाहीये. का आपल्याला एवढं वेड फॉरेन कंट्रीजमध्ये जायचं? का आपले इथं हल्ली तरी आपल्याकडे सुद्धा चांगले जॉब्सना फॉरेनला मिळते तेवढा पगार तुम्हाला मिळते.
पगार काही कमी नाही आहे, पण तेवढ्या आपण कष्ट करायला पाहिजेत, मेहनत करायला पाहिजेत. आता दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता तिकडे करप्शन नाही, आपल्याकडे फार करप्शन आहे. अहो, करप्शन आफ्टर ऑल कोण करते? आपणच लोक करतो ना. नाही, मी देणार नाही म्हणायचं, माझं काम व्हायला जरा वेळ लागला तरी चालेल, हरकत नाहीये, मी देत नाहीये, जरा वेळ लागेल पण तुमचं काम होते. त्यामुळे आपण सर्वांनी असं म्हणजे प्रत्येकांना, बाकीच्यांचं आपल्या हातात नाही, पण मी काय करायचं हे माझ्या हातात आहे. ओके, मी ठरवलं माझ्या कामासाठी मी कोणालाही ब्राईब देणार नाही, लाच देणार नाही. होऊ देत, माझं काम जरा उशिरा होईल पण होणार आहे हे नक्की. आणि आता तरी किती ट्रान्सपरन्सी यायला लागलेली आहे, आपल्याला बरेच राईट्स वगैरे मिळालेले आहेत आणि सगळं ऑनलाईन झाल्यामुळे खूप गोष्टी आपल्याकडे बदलत चाललेल्या आहेत. ओव्हरनाईट चालणार नाहीयेत, ओव्हरनाईट होणार नाही बदल, पण बदल चाललेला आहे. राईट टू इन्फॉर्मेशन आपल्याला आहे, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच काही ट्रान्सपरन्सी व्हायला लागलेली आहे इंडियातही. त्यामुळे आपण उठ की सूट फॉरेनमध्ये अमुक चांगलं तमुक चांगलं म्हणून, अहो आपल्याकडे पण आपण चांगलं करूया की काय, तेवढा तेवढ्यासाठी एवढ्याले धोके पत्करायचे का? सरळ मार्गानं तुम्हाला जात येत असलं तर जावा, हरकत नाहीये, पण हे इलिगल वेजमधनं जायचं मग काळजी करत बसायचं. शिक्षण आपल्या कंट्रीजमध्ये पण शिक्षण मिळते आणि त्याच्याशिवाय तुम्हाला, आणि मी म्हटल्यासारखं आता इंटरनेटमुळे आपल्याला आपल्या घरात बसून कुठे काय चाललेलं आहे तर आपण शिकू शकतो, ज्ञान मिळवू शकतो. ती आपल्याला इच्छा पाहिजे. नुसतं पैसे फेकले म्हणजे ज्ञान मिळते असं नाहीये. आणि हळूहळू हे डिग्रीजचं महत्त्व पण कमी होणार आहे. तुम्हाला त्यातलं रिअल ज्ञान असलं तरच तुम्हाला जॉब मिळणार आहे. नुसतं डिग्री आहे म्हणून तुम्हाला जॉब मिळेल ही स्वप्न पण आपण विसरायला पाहिजे. ही सत्यस्थिती आहे. आणि मुलांनी पण समजून घ्यायला पाहिजे जरा, उगीचे काहीतरी स्वप्न बघू नये, मी काय करू शकतो जरा स्वतःचं बघून हे करायला पाहिजे. चुकीचे मार्ग बिलकुल वापरू नका कोणी. ते डंकी रूट वगैरे वापरून तुम्ही कॅनडातनं अमेरिकेत गेला असाल, जे कोणी बघत असते त्यांनाही सांगते, असं हे योग्य आहे का? नाहीये. आपण योग्य मार्ग बघूया. आणि ह्याच्याशिवाय आपल्याला काही ह्याबद्दल माहीत असलं, इवन फॉरेन कंट्रीजमध्ये असलेल्यांना सुद्धा मी सांगते, हे मुलांबद्दल म्हणा किंवा ॲक्च्युअल काय झालेलं आहे कळलं असलं तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. का म्हणजे इंडियात असलेले त्यांचे पालक वाचतील तर त्यांना डायरेक्टली काय चाललेलं आहे हे कळेल. का म्हणजे आपण नाही ते कुठे यूट्यूबवर बघतो, पेपरमध्ये बघतो, ऑनलाईन बघतो, हे सगळं बघून खरंच काळजी वाट. आता माझं कोणी नसलं तरी मला बघितल्यावर एकदम असं काळजी वाटली. मग त्या मुलांच्या आईवडिलांना काय होत असणार हे मला जाणवते. त्यामुळे कोणालाही ह्याच्याबद्दल काही माहीत असलं तरी प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि कोणी घाबरू नका. ती गेलेली मुलं सगळी सज्ञान आहेत, ती त्यांचे मर्जीनं गेलेली आहेत. अमेरिकेत जाऊ देत, कॅनडात आपले कामं काही करत असतील, पण त्या मुलांना पण मी आवाहन करते, तुम्ही कुठे असला तरी प्लीज आईवडिलांशी तुमचे संपर्क साधा आणि आम्ही सुखरूप आहोत इथे, एवढं तुम्ही सांगा. अच्छा, have a good day.